आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
साखरेचा किमान विक्री दर प्रति क्विंटल चार हजार दोनशे रुपये करणे गरजेचे, चेअरमन माधवराव घाडगे. गुरुदत्त शुगरचा बॉयलर अग्निप्रदीपन कार्यक्रम संपन्न. साखरेच्या दराभोवतीच साखर कारखान्याचे अर्थकारण फिरत असताना शासनाकडून साखरेच्या किमान विक्री दरात वाढ होणे गरजेचे आहे. साखर उद्योगाला संकटातून कायमस्वरूपी आर्थिक गर्तेतून बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकारने इथेनॉलची किमतीमध्ये प्रति लिटर पाच रुपये दरवाढ व साखरेचा किमान विक्री दर प्रति क्विंटल चार हजार दोनशे रुपये करावा अशी मागणी श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाडगे यांनी केली. कारखान्याचा बावीसावा बॉयलर अग्निप्रदीपन कार्यक्रम संपन्न झाला. त्याप्रसंगी श्री घाडगे बोलत होते. पुढे बोलताना श्री घाडगे म्हणाले, शेतकरी हा केंद्रबिंदू मानून श्री गुरुदत्त शुगर्सने अनेक ऊस विकास व शेतकरी भिमुख योजना यशस्वीपणे राबवल्या आहेत. योजनेचा हजारो शेतकऱ्यांनी लाभ घेऊन एकरी उत्पादन वाढवले आहे. त्यामुळे शेतकरी व कारखाना यांच्यामध्ये एक अतूट नाते तयार झाले आहे. शेतकऱ्यांच्या प्रत्येक सुखदुःखात गुरुदत्त शुगर्स त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आहे. गुरुदत्त शुगर्स व सामाजिक कार्य हे एक समीकरण तयार झाले आहे. कोरोना महामारीच्या काळामध्ये व शिरोळ तालुक्यामध्ये दोन हजार चार, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस, दोन हजार चोवीसमध्ये आलेल्या महापुरामध्ये हजारो लोकांना व जनावरांना आधार देण्याचे काम कारखान्याने केलं आहे. बीड, धाराशिव, लातूर, जालना, परभणी व हिंगोली मराठवाड्यातील जिल्ह्यांना महापुराचा मोठा फटका बसला आहे. श्री गुरुदत्त शुगर्सच्या वतीने मराठवाड्यातील सर्व पूरग्रस्तांना भरीव मदत देणार असल्याचे यावेळी श्री घाडगे यांनी सांगितले. गाळप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी शेतकऱ्यांनी आपला सर्व ऊस गुरुदत्त शुगर्सला गाळपासाठी पाठवावा असे आवाहन श्री घाडगे यांनी यावेळी केले. कार्यक्रमाला कारखान्याचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाडगे, धीरज घाडगे, संचालिका साधना घाडगे, ऐश्वर्या घाडगे, शिवाजीराव माने देशमुख, बबनराव चौगले, शिवाजी सांगले, धोंडीराम नागणे, अण्णासाहेब पवार यांच्यासह कारखान्याचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.